नमस्कार. तर आज आपण स्पेशल अशी कैरीची चटपटीत अशी आंबट गोड तिखट भेळ बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलं आहे. बारीक चिरलेला कांदा, कांदा हा भरपूर घ्यायचा, त्याने टेस्ट खूप छान येते. बारीक चिरलेली आंबट गोड अशी कैरी, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेले टोमॅटो. आणि या भेळीमध्ये टाकण्यासाठी मी शेव आणि पापडी घेतली आहे. तुमच्याकडं जर कोणतंही फरसाण अवेलेबल असेल ते टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. भेळ ही उत्तमच बनणार. आणि भेळीसाठी लागणार आहे मुरमुरे. तर आपण ही भेळ खूप छान बनते, नक्की बनवून बघा. तर ही भेळीमध्ये आपण सर्व साहित्य टाकून घेऊया. प्रथम आपण आता भेळीमध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. कांदा हा भरपूर टाकायचा, त्याने चव खूप छान येते. कांदा टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यात बारीक चिरलेली कैरी टाकणार आहोत. आंबट गोड अशी कैरी, भेळीची चव खूप छान होते, नक्की टाका. बारीक चिरलेले टोमॅटो, बारीक चिरलेले टोमॅटो टाकल्यानेही टेस्ट छान येते, नक्की टाका. आणि त्याच्यात आपण माझ्याकडे जे अवेलेबल आहे ते शेव आणि पापडी टाकणार आहोत. तुम्ही या ठिकाणी आवडतीचं कोणतंही फरसाण टाकू शकता. त्यानंतर आपण थोडेसे चव येण्यासाठी लाल तिखट टाकणार आहोत. लाल तिखट टाकल्यानंतर थोडं चवीसाठी मीठ, तुमच्याकडे काळे मीठ अवेलेबल असेल, चाट मसाला असेल तो टाकला तरी चालेल. थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि सर्व साहित्य हे एकत्र करून घ्यायचं. तर भेळ आपली रेडी झालेली आहे. अगदी पाच मिनिटात तयार होणारी ही भेळ नक्की बनवून बघा. आणि लिंबू असेल तर लिंबू पिळून टाकलं तरी चालेल. मी आता गार्निशिंगसाठी बारीक शेव टाकते, तुमच्याकडे असेल टाकली तरी चालेल, नसेल तर काही हरकत नाही, तर नक्की टाका. ही भेळ खूप छान लागते, नक्की बनवून बघा. आणि असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, thank you.